धाडसी कोळी. एकेकाळी भारताच्या मध्यभागी एका हिरव्यागार बागेत झुमरी नावाची एक छोटी कोळी राहत होती. झुमरी ही काही सामान्य कोळी नव्हती. तिच्याकडे सर्वात जटिल आणि सुंदर जाळे विणण्याची विशेष प्रतिभा होती. तथापि झुमरीला एक भीती होती, ज्याने तिला तिची भेट खरोखर स्वीकारण्यापासून रोखले. तिला उंचीची भीती होती. झुमरीचे आई वडील मिस्टर आणि मिसेस भिंगरे हे कोळी समाजातील प्रसिद्ध विणकर होते. त्यांनी झुमरीला तिच्या भीतीवर मात करण्यासाठी प्रोत्साहित करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु झुमरी नेहमीच उंचीवर जाळ विणू नये म्हणून कारणे शोधत असे. झुमरी, माझी लाडकी, तुझ्यात खूप क्षमता आहे, माता भिंगरे म्हणाल्या. तिचा मंद आवाज काळजीने भरलेला. तुला जर विणकर म्हणून तुझी पूर्ण क्षमता गाठायची असेल तर तुला उंचीच्या भीतीवर मात करायला शिकले पाहिजे. वडील भिंगरे ह्यांनी होकार दिला. खरोखर मुली, जग हे आश्चर्याने भरलेले अनेक संधींचे जाळ आहे, परंतु जर तू फक्त जमिनीच्याच जवळ राहिलीस तर तुला ते कधीच अनुभवता येणार नाही. आई वडिलांच्या प्रोत्साहनानंतरही झुमरी संकोचात राहिली. तिने तिचे दिवस झुडपे आणि कमी टांगलेल्या फांद्यांच्या सुरक्षिततेत जाळे विणण्यात घालवत असे, चकचकीत उंचीपासून दूर, ज्याची तिला भीती वाटते. एके दिवशी मिसेस भिंगरे ह्यांच्या मनात एक कल्पना आली. कदाचित माझी प्रिय मैत्रीण मधमाशी माझी मदत करू शकते. तिला विचारायला हवं. तिने लगेच पिता भिंगरेला सुचवले, हे बघा, माझी मैत्रीण मुस्की नेहमी बागेत फिरत असते, निर्भयपणे प्रत्येक कोपरा शोधत असते. ती झुमरीला तिच्या भीतीवर मात करण्यास नक्कीच मदत करेल. मिस्टर भिंगरे यांनी होकार दिला आणि ते दोघे मिळून फुलाचा रस गोळा करण्यात व्यस्त असलेल्या मुस्कीकडे गेले. मिसेस भिंगरे यांनी सुरुवात केली. मुस्की, माझी प्रिय मैत्रीण, आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे. आमची मुलगी झुमरीला उंचीची भीती वाटते आणि आम्हाला असा विश्वास आहे की तू झुमरीला तिच्या भीतीवर मात करण्यास मदत करू शकते. मुस्कीने लक्षपूर्वक ऐकले. तिचे पंख उत्साहाने गुंजत होते. नक्कीच, मला मदत करण्यास आनंद होईल. उद्या सकाळी मला भेटा आणि आपण झुमरीचा वीर प्रवास सुरू करू.
दुसऱ्या दिवशी सकाळी बागेत जसा सूर्य उगवला तशी झुमरी घाबरून मावशी मुस्कीच्या येण्याची वाट पाहत होती. जेव्हा ती दिसली तेव्हा तिचे पिवळे आणि काळे पट्टे सूर्यप्रकाशात चमकत होते. झुमरीच्या हृदयाचा ठोका चुकला. तू तयार आहेस का झुमरी? मुस्कीने विचारले. तिचा आवाज निर्धाराने भरला होता. झुमरी धैर्याने होकार देण्यापूर्वी क्षणभर थांबली. मुस्कीने हळुवारपणे निर्देश दिले, झुमरी, ये माझ्या पाठीवर बस आणि घट्ट धर. झुमरी थोडी थांबली. मग मुस्की मावशी म्हणाली, घाबरू नकोस, सगळं ठीक होईल. झुमरी निसंकोचपणे मुस्कीच्या पाठीवर चढली आणि मुस्कीच्या नेतृत्वाखाली ते विशाल निळ्या आकाशात उडाले. सुरुवातीला झुमरी मुस्कीच्या पाठीला घट्ट चिटकून राहिली. भीतीने तिचे डोळे मिटले, पण जसजसे ते उंच उंच उडत गेले तसतसे तिच्या भीतीची जागा आश्चर्याच्या भावनेने घेतली. मुस्कीने तिला फुलांवर, शेतात आणि लहान बागेवर उडवले. प्रत्येक क्षणाबरोबर झुमरीला अधिक आरामदायक वाटू लागले. हे बघ झुमरी, खाली विलक्षण दृश्याकडे बोट दाखवत मुस्की म्हणाली, हे सुंदर आहे ना? झुमरीने डोळे उघडले आणि आश्चर्याने श्वास घेतला. एवढ्या उंचीवरून तिने कधीच जग पाहिले नव्हते. तिच्या समोर हिरवीगार हिरवळ रजईसारखी पसरली होती आणि दूरवरचे पर्वत सूर्यप्रकाशात चमकत होते. आयुष्यात पहिल्यांदाच झुमरीला खऱ्या अर्थाने जिवंत वाटले. एकेकाळी तिला मागे ठेवणारी भीती निघून गेली होती. त्याच्या जागी स्वातंत्र्य आणि आनंदाची भावना होती. धन्यवाद मुस्की मावशी, झुमरी म्हणाली. तिचा आवाज कृतज्ञतेने भरला होता. तुमच्या मदतीशिवाय मी भीतीवर मात करू शकले नसते. मुस्की प्रेमाने हसली. हे माझे सौभाग्य होते झुमरी. लक्षात ठेव, विचार नेहमीच उंच असले पाहिजे, अगदी आभाळापर्यंत. यासह मुस्कीने झुमरीला हळूवारपणे बागेत नेले, जिथे तिचे पालक उत्सुकतेने वाट पाहत होते. त्यांना आश्चर्य वाटले की झुमरी आनंदात चमकत होती, तिचे डोळे लखलखत होते. झुमरी, माझ्या प्रिय मुली, तू खूप वेगळी दिसतेस, माता भिंगरे म्हणाली. तिचे डोळे विस्फारले होते. झुमरीने मान हलवली. तिच्या चेहऱ्यावर मोठं हास्य पसरले. मी जिंकले आई, मी आता घाबरत नाही. मी आता उंची स्वीकारायला आणि वाऱ्याशी बोलणारी जाळी विणायला तयार आहे.
मिस्टर भिंगरे ह्यांनी झुमरीला घट्ट मिठी मारली. त्यांचे मन अभिमानाने भरले. ही आमची मुलगी, ते म्हणाले. त्यांचा आवाज भावनेने भरलेला, शूर, तिच्या वडिलांप्रमाणेच. त्या दिवसापासून झुमरीने निर्भयपणे जमिनीपासून उंच आपले जाळ विणायला लागली. तिचे नवीन धाडस तरुण आणि वृद्ध कोळ्यांना सारखेच प्रेरणा देत होते. आणि जेव्हा तिने उंचीवरून आपला जाळ विणला, तेव्हा तिला कळाले की पालकांच्या थोड्या मदतीमुळे काहीही शक्य आहे.